तर बघा, बघत होतो आपण की स्मृतीची ओळख, यामध्ये स्मृती ओळखण्याची लक्षणे हे अहिताचे अधोगतीला घेऊन जाणारे यांचा निर्णय स्मृती उत्पन्न झाल्याशिवाय होऊ शकत नाही. की आपल्याला स्मृतीच उत्पन्न झाली नाही, जागरूकता आणि मागच्या गोष्टी आठवल्या नाही की कोणतं चांगलं आहे कोणतं वाईट आहे, तर आपल्याला समजणार नाही आपण अधोगतीला जातोय की सुगतीला जातोय. स्मृतीद्वारा निर्णय लागताच योगी अहिताचा त्याग करतो बघा, व हिताचं तेवढे अंगीकार करतो. की जे चांगलं आहे ते स्वीकारतो, त्याच्या मार्गावर चालतो आणि वाईट गोष्टी त्या सोडून देतो. कोण? योगी. आता योगी कोण? भिक्षू लोक, श्रमण लोक, संन्यासी लोक. वाईट त्याज्य करतो म्हणजे टाकून देतो. वाईट त्याज्य करणं म्हणजे काय? टाकून देणं. व चांगले तेवढे जपून ठेवतो. जे चांगलं आहे ते जपून ठेवतो. जसं आपण ज्या टाकून देण्यासारख्या वस्तू असतात घरात खराब झाल्या होणाऱ्या, त्या आपण टाकून देतो आणि जे चांगले ते ठेवतो. तसंच वाईट काय करतात तर योगी लोक टाकून देतात. आपल्यातले वाईट गुण जे काही ते हळूहळू हळूहळू जसे जसे भंतीची लोक जीवन जगतात हळूहळू हळूहळू त्यांच्यातले वाईट संपत जातात. कारण जेव्हा ते सामने असतात नवीन नवीन 10 दिवसाचे 20 दिवसाचे बरेचसे दुर्गुण असतात. उशिरा उठण्याची सवय असेल ते दुर्गुणच झाला एक प्रकारचा. शील तोडण्याचं काही गोष्टी असेल तेही दुर्गुण झालं. पण नंतर हळूहळू त्यांची शील चांगले प्रवस्थित होतात आणि मजबूत होतात. म्हणून जे चांगलं आहे ते जपून ठेवतात. हे सर्व स्मृतीमुळेच होऊ शकते. जाण असणं, जाणच नसलं तर कसं काय होईल बरं? जाण पाहिजे आपल्याला प्रत्येक गोष्टीची की हे चांगलं, हे वाईट, हे असं, हे तसं. महाराज या प्रकारे स्वीकार करणे म्हणजे स्मृती ओळखण्याचे लक्षण होय. पुढं म्हणतात मिलिंद राजा की भंते कृपया करून उपमा देऊन समजून सांगावे, उपमा देऊन स्पष्ट करावे. मग पुढे ते आता उपमा देतात कोण? भंतेजी. भंतेजी म्हणतात महाराज एखादा चक्रवर्तीचा खाजगी त्याला समजावून सांगतो की महाराज हे आपल्या अहिताचे आहे. खाजगी जवळचा सल्लागार चक्रवर्तीचा, तो काय करतो? राजाला समजून सांगतो की हे हिताचं आहे, हे अहिताचं आहे, हे कल्याणकारी आहे आणि हे वाईट आहे.
त्यानंतर अहिताचं तेवढं सोडून हिताचे, वाईटाचे सोडून कल्याणकारी तेवढे कर्तव्य करण्याचा तो राजाला सल्ला देतो. जे वाईट आहे ते सोडून देऊन चांगलं करायचा सल्ला देतो महाराज. त्याप्रमाणे स्मृती उत्पन्न होऊन हितकारक तेवढे आचरण करण्याची प्रेरणा देते व वाईटापासून चित्ताचं संरक्षण करते. भगवान बुद्धांनी सुद्धा म्हटले आहे की भिक्षूंनो, स्मृती ही सर्व कर्मपथाचे यथोचित परीक्षण करणारी आहे, हेच मी सांगत आहे. अशा प्रकारे बघा, स्मृती म्हणजे जागरूकता. आता आपण आलो, आनापान करतोय, ध्यान करतोय, तर आपल्यामध्ये जागरूकता असली पाहिजे. येणारा श्वास, जाणारा श्वास, येणारा श्वास, जाणारा श्वास. येणारा श्वास कसा वाटतोय आपल्याला? थंडा. जाणारा श्वास शरीरातील उष्णतामुळे तो काय झाला? गरम. अशी जाणीव बारीक झाली पाहिजे आपल्याला. कोणाला होते, कोणाला नाही होत, कारण त्यांचं मन भटकत राहतं, सूक्ष्म नसतं. सूक्ष्म झालं पाहिजे, त्याला म्हणते जागरूकता, त्याला म्हणते स्मृती. सती म्हणजे सत्य जाणणं. आणि काही सोपं काम आहे का? नाही, लय अवघड काम आहे की मनाला एकाग्र करणं. एक तर मनाला लहानपणापासून सवय झालेली, मनात आलं तेव्हा पाय पसरवले, मनात आलं तेव्हा कुठेही झोपलं, मनात आलं तेव्हा कसंही वागलं, मनात आलं तेव्हा काही आपले मनाचे नखरे पूर्ण केले आपण, जे पाहिजे ते, म्हणजे माकडासारखं चंचल मन. मग याला आपल्याला सवय लावायची म्हणलं तर लय मेहनत करावं लागते. म्हणजे वीर्य असलं पाहिजे आपल्याकडे. वीर्याची ओळख बघितली आपण. स्मृती म्हणजे जागरूकता असली पाहिजे, सध्यामध्ये आपण जागरूक असलं पाहिजे. आणि जसं जसं जागरूक होतो आपण तसे तसे दुर्गुणही आपल्यापासून दूर होतात, मग पुण्य आपलं वाढत असतं. अशा प्रकारे आपण बघितलं. आता पुढे बघूया पुढचा टॉपिक, समाधीची ओळख. राजाने भंतीजींना प्रश्न केला आणि भंतीजी म्हणतात, महाराज, प्रमुख होणे हे समाधीचं लक्षण आहे. प्रमुख होणे हे समाधीचं लक्षण आहे. जेवढे काही चांगले गुणधर्म आहेत त्या सर्वांचे नेतृत्व समाधीला करावं लागते. समाधीकडेच त्यांचा कल असतो, तिच्याकडेच ते आणि समाधीतच अंतर्धान पावतात. सांगितलं भंतीजींनी. पण महाराज काय म्हणतात, कृपया करून उपमेद्वारे समजून सांगावे.
बघा, पुन्हा म्हणे काय की आम्हाला समाधी ओळख तुम्ही जे सांगताय ते उपमा उदाहरण देऊन समजून सांगा. पुढं मागता का आता? पहिलं उपमा, नंतर उदाहरण. की महाराज जसे एखाद्या महाराज जसे एखाद्या बुरुजाच्या सर्व पायऱ्या त्या बुरुजाच्या सर्वात उंच अशा मनोऱ्याला घेऊन जाणाऱ्या असतात आणि तेथे गेल्यावर त्या संपून जातात, त्यानंतर तो मनोराच काय सर्वश्रेष्ठ समजला जातो. त्याप्रमाणे जितके काही गुणधर्म म्हणून समजले जातात ते सर्व समाधीचे प्रमुखत्व असण्यातच आहे. बघा की एखादा बुरुज तिथपर्यंत जर आपल्याला पायऱ्या घेऊन चालल्या, नसतं, अतृष्म झालं पाहिजे, त्याला म्हणते जागरूकता, त्याला म्हणते स्मृती. महाराज जसे एखाद्या बुरुजाचे सर्व पायऱ्या त्या बुरुजाच्या सर्वात उंच अशा मनोऱ्याला घेऊन जाणाऱ्या असतात आणि ते गेल्यावर त्या संपून जातात, त्यानंतर तो मनोराच काय श्रेष्ठ समजला जातो. म्हणजे ज्या मनोऱ्याला आपण पाहायला जात असतो, पायऱ्या एक एक पूर्ण करून आणि नंतर तिथं गेल्यावर त्याला श्रेष्ठ समजतो, आपण पायऱ्याचा विचार करत नाही. त्याप्रमाणे जितके काही गुणधर्म म्हणून समजले जातात ते सर्व समाधीचे प्रमुखत्व असण्यातच आहे. आता एवढं सांगितल्यावर महाराज म्हणतात, भंते उदाहरण देऊन समजून सांगा. पुन्हा मग भंतेजी म्हणतात की महाराज असे समजा की कोणी एखादा राजा आपली चतुरंगिनी सेना घेऊन लढाईत गेला. बघा, एक एक टॉपिक असा आहे की पहिलं भंतेजी समजून सांगतात, मग उपमा देऊन उदाहरण देऊन आणखी तो राजा उपमा देऊन सांगा म्हणतो, उदाहरण देऊन सांगा म्हणतो. एक गोष्ट तीन तीन वेळा समजा, तीन प्रकारे, मग एक तरी प्रकार आपल्याला समजतो, उपमेद्वारे किंवा डायरेक्ट सांगितल्यावर किंवा उदाहरण दिल्यावर. मग आता उदाहरण दिल्यावर समजून घ्यावं लागते आपल्याला की समाधीची ओळख काय आहे. बघू आपण काय उदाहरण आहे की महाराज असे समजा की कोणी एखादा राजा आपली चतुरंगिनी सेना घेऊन लढाईस गेला. चतुरंगिनी सेना म्हणजे घोडदळ, पायदळ, हत्तीदळ असे चतुरंगी सेना. स्वतः राजा सेनापती असल्यामुळे समस्त गजदळ घोडदळ, रथदळ व तिरंदाज इत्यादी सर्व तुकड्या त्याच्या हुकामातच राहतात. म्हणजे समजा तोच सेनापती आहे, राजा पण तोच आणि सेनापती तोच, सेनेला हुकूम देणारा, त्याच्याच इशाऱ्याने चालते व लढते सेना. आणि महाराज त्याप्रमाणे तेथे राजा जसा प्रमुख आहे तशी समाधी समजावी. म्हणजे एखाद्या लढाईमध्ये याच्यात जसा राजा प्रमुख आहे सेनापती म्हणून सगळ्या सेनेला हुकूम देतो, तसंच समाधी खूप महत्वाची आहे. जसे सर्व सैन्य समाजाच्या राजाच्या हुकमतीतच चालणारी आहे, तद्वत चार स्मृती प्रस्थानादी सर्व पुण्यधर्म समजावे. आणि लढाईत शत्रूनेच नाश तसा शत्रुनेचा नाश समजावा. म्हणजे जेव्हा लढाईमध्ये शत्रूचा नाश करतो आपण, तसाच या समाधीने काय करता येतं, आपल्या शरीरातील क्लेश, वाईट गोष्टीचा नाश करता येतो आपल्याला. सैन्यातील विजयाप्रमाणे अर्हत पदाचा लाभ समजावा. म्हणजे सैन्य जसं नंतर विजय मिळवते तसं अर्हत पद आपल्याला लाभदायक असा लाभ समजावा अर्हताचा. याप्रमाणे प्रमुख होणे हे समाधीचे लक्षण. भगवंताने देखील म्हटले आहे की भिक्षूंनो, सात समाधीचा अभ्यास करा, समाधी साध्य होतात, खरे खुरे ज्ञान प्राप्त होते. आणि मग अशा प्रकारे पुढे बनते नागसे, त्या पुढे मिलिंद राजा म्हणतात की बनते आपण आपले कथन अगदी बरोबर सांगितले आहे, आपले कथन अगदी अगदी बरोबर आहे. त्यानंतर आहे पुढचं ज्ञानाची ओळख, तर ते आपण उद्या बघूया. म्हणा साधू साधू साधू. हे दोन चार टॉपिक जरा किचकट आहे, दोन तीन वेळेस वाचल्यावर समजून घेतल्यावर समजतात. त्याच्या पुढे आहे वस्तूच्या अस्तित्वाची प्रक्रिया, की वस्तूचं अस्तित्व काय आहे, कसं आहे, त्याच्याबद्दल आता त्याचे प्रश्न पुढं. पुनर्जन्मापासून सुटका होण्याचं ज्ञान, पुनर्जन्मापासून सुटका होते का आपली, आणि मग होते तर मग कशी होते, त्याच्याबद्दल ज्ञान. त्याच्या पुढे अर्हताचे सुख दुःखे, वेदनांचे कार्य, म्हणजे अर्हत जे असतात त्यांना सुख कसे असतात, दुःख कसे असतात, दुःख होते का, कसे होतात, काय होतात. जसं आपण एक बघितलं बघा धम्मपदातली पहिली गाथा, चक्षुपाल भंतेजी अरहंत होते आणि त्यांना रात आंधळ, मग त्यांच्या पायाखाली काही किडे मार मेल्या जायचे.
तर त्यांना त्याची जाणीव होत होती का? नाही, कारण अरहंताला दुःख होत नसतो. सुख दुःख त्याच्या परे असतात ते. पण आता याच्यात कसं दिलेलं आहे ते आपण समजून घेऊया उद्या परवा. म्हणा साधू साधू साधू. भंतेजी धम्मपालन गाथा घ्यायची भंतेजी सोबत, त्यानंतर भंतेजी आपल्याला आशीर्वाद देतील आणि आजचं वाचन आपण इथं थांबणार आहोत, परिपूर्ण करणार आहोत. Sabbapāpassa akaraṇaṃ kusalassa upasampadā sacittapariyodapanaṃ etaṃ buddhāna sāsanaṃ. Dhammaṃ care sucaritaṃ na taṃ duccaritaṃ care, dhammacāre sukhaṃ seyati asmiṃ loke paramhi ca. Na tāvatā dhammadharo yāvatā bahuvāsati, yo sampatti suttvānaṃ dhammaṃ kāyena passati, sa ve dhammadharo hoti yo dhammaṃ na pamajjati. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu te jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu te jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu te jayamaṅgalaṃ. Namo buddhāya, namo dhammāya, namo saṅghāya. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Abhivādanasīlissa niccaṃ vuḍḍhāpacāyino, cattāro dhammā vaḍḍhanti, āyu vaṇṇaṃ sukhaṃ balaṃ. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना सुख समृद्धी आरोग्य संपन्न जीवन प्राप्त हो. आलेले संकट टळो, येणारे संकट टळो, आलेले संकट निघून जावो, भगवंताचा धम्म कळो. Go to Nibbana, be happy म्हणा. साधू, साधू, साधू. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Namo buddhāya, जय भीम.